नमस्कार, Vinay Kothawade Vlogsमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मी आलेलो आहे आता आठवण पोहे सेंटर, संगमनेर, जे आहे संगमनेर बस स्टॉपच्या एक्झॅक्टली बाजूला. एका याच्यात साधारण, दादा, किती बनतात एका याच्यात? 60 ते 70 प्लेट बनतात. हे रॉ मटेरियल आणि यांचं विशेष असं आहे की घरगुती मसाला असतो, त्यामुळे टेस्ट ही मेंटेन आहे. बघा, हे गर्दीवरून तुम्हाला समजू शकतोय किती प्रसिद्ध असे पोहे आहेत. हे बघा, हे पोहे आता याच्यात आता आहे, घरगुती टेस्ट आहे. ही यांची दुसरी पिढी आहे ॲक्च्युली. हे जे जे फाउंडर मेंबर आहेत, हे आहेत कैलासवासी कैलास रामदास दुर्गुडे आणि त्यांचे सुपुत्र आता हे सांभाळत आहेत आणि आता हे पोहे बनत आहेत कंटिन्यू. फायनल बघा, ही फायनल तयार झाली. कसे वाटते तुम्हाला पोहे इथले? श्रीमंतांना आवडणारे आणि गरिबांना परवडणारे संगमनेरचे सुप्रसिद्ध पोहे, आठवण पोहे सेंटर. टॅगलाईनला साजेसं असं त्यांची टेस्ट. हे आहे आठवण पोहे सेंटर.
दोन पोहे 50.
धन्यवाद. लोकेशन आहे संगमनेर बस स्थानकाच्या एक्झॅक्टली बाजूला, आठवण पोहे सेंटर.